वा, करण थोडा उंचापुरा असणारा, वयानं थोडा पुढे गेलेला, मजबूत हे एसटीचा आहे.
बाजूला पलीकडे मामा, पलीकडे.
धीरज वाघमारे उदगीर विरुद्ध गोवर्धन अहिल्यानगर. गोवर्धन पैलवान आणि धीरज. धीरज लवकर तयार होऊन आते. आता जास्तीचा वेळ घेऊ नका. शेवटचे पैलवान सुद्धा बाजूला येऊन थांबा, आतमध्ये वॉर्मिंग अप करा. हो, बजरंग फिरण्याचा प्रयत्न फसलेला. मजबूत असा कब्जा महादेवचा. तर तिकडं डोक्याला डोकं लागलेला, पंजे की पकड चालू झालेल्या, एकमेकाच्या ताकदीचा अंदाज घ्यायचं काम चालू झालेला. कवळा बिलवा असणारा शालेय कुस्ती स्पर्धेमध्ये एकोणऐंशी किलो वजना गटामध्ये महाराष्ट्राला रौप्य पदक मिळवून देणारा कार्तिक अहंकारने नाव केलं. दोघांचे गुरु इतक्या आहे मराठीमध्ये टॉपचे पैलवान होते. उप महाराष्ट्र केसरी निवृत्ती बिडवे आणि महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटील उर्फ भैया पाटील. दोघांनीही व्यायामशाळा, दोघांचीही वस्ता आणि दोघांचे हे शिष्य आता एकत्र असे निर्णायक लढत मैदानात चालू झालेली आहे.
ए लागल तिकडे घ्या जरा.
मोठा बंधू महादेव काळे.
इकडे चालू आहे माझा हो व्हिडिओ, तिकडे इकडे जरा थोडं.
चला प्रसाद शिंदे आणि भैरवनाथ जोगी, पब्लिक तुमच्यासाठी थांबलेली आहे. भैरवनाथ जोगी आता मैदानात या. सराव परभणीला करतोय. लातूर जिल्ह्याचा पैलवान आहे, जिल्ह्याचा सुपुत्र आहे. जय मल्हार व्यायामशाळा परभणी, पैलवान मारुतराव बनसोडे यांचा पठ्ठा. मारुत मामा बनसोडे. अक्षय शेळके आणि दीपक सगरे. लातूरचा जो पैलवान गेला होता शैलेश शेळके, त्याचाच लहान भाऊ अक्षय शेळके मैदानात येतोय.
चंदू पैलवान, महादेव पैलवान आक्रमक व्हा. कुछ करके दिखाइए, कुछ बन के दिखाइए, नाम भी कमाइए और धाम भी कमाइए. पैलवान, गावचं नाव होऊ लागलंय, वडीलधाऱ्यांचं, आजोबा पंजोबा वडिलांचं सर्वांचं नाव आपल्या पाठीशी आहे
थोडं पलीकडे, थोडं पलीकडे.
आणि त्यामुळं कीर्ती करण्याचं काम आपण करावं. एकेरी पटाला लागला महादेव काळे, गोट्यातून पटू पडतोय, एका पायावर नाचतोय चंदू लातूरचा. निकाल डावाची पकड हुकलेली आहे. शबाश, परत गर्दन खेच चालू झालेली आहे. तर इकडं करण आणि कार्तिक खडाखडी कुस्ती तशा जर लढती पश्चिम महाराष्ट्रामध्ये लागल्या तर जवळपास पंचवीस पंचवीस हजार रुपये
चिठ्ठी घेऊन ग्राउंडवर यायचं आहे.
पंचवीस पंचवीस हजार रुपये इनामावरती कुस्ती लागते.
कृपया विनंती आहे, जे शेवटची कुस्ती होणार आहे, मल्लांना विनंती आहे की आपण.
समोर स्टेजवर करायला लावणारी महाराष्ट्राची तांबडी माती आहे. परत बगलडोंब मारून पाठीमागे जाण्याचा प्रयत्न फसला कार्तिकचा. करण चाणाक्षपणानं तो हल्ला धुडकावू लागलेला. तुल्यबळ अशी लढत, निर्णायक अशी कुस्ती आहे. बिदर विरुद्ध म्हणजे उदगीरचा पैलवान आहे, राहतो मूळ गाव त्याचा बिदर आहे, सराव उदगीरला करतोय. कवळा बिलवा असणारा हा कार्तिक भुसणीचा महाराष्ट्र चॅम्पियन शिवरुद्र पाटील रूप भैया पाटलाचा पटदेश. हा तिकडं दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न, कमी उंचीचा, कोटीबंद शरीराचा चंदू. काय तब्येत पहा, चिचून भरलेला पोत, मार्केट यार्ड कमिटी त्याचं बसलेला असते, चिचून भरलेला पोत, तशी तब्येत दिसू लागलेली आहे. त्याला पहाड मैदानात आला का काय वाटायला लागलं. युवराज रोकडे धाराशिवचे पैलवान गाडीकडे चालायचा आहे. युवराज रोकडे फिरते रहा पंचांनी, एकाच जागी थांबू नका, सगळ्याला कुस्त्या पाहू द्या. तोला मोलाच्या लढती आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर कुस्ती लागली असती तर कार्तिकची जवळपास पंचवीस हजार रुपयावरती तो कुस्ती केला असता. पण मराठवाडा बघा सांगितलं, कायम दुष्काळ वाडा काय घरापर्यंत माल येईपर्यंत काही खरं नाही. ऊन वारा पाऊस झेलत माझा शेतकरी तळहाताच्या फोडासारखं पीक जोपासतोय, झोपतोय, वाढवतोय, पण निसर्ग त्याला साथ देत नाहीये. पण तरी अशा परिस्थितीमध्ये शेतकरी जसा उभा आहे तसा पैलवान सुद्धा उभा आहे. ताठ मानेनं महाराष्ट्राचं देशाचं नेतृत्व करतोय.
ए जरा थांब बसा म्हणा जरा.
अनेक मैदानामध्ये उदगीर म्हणलं की मला जय बजरंगबली हनुमान व्यायाम शाळा आठवते. अनेक मैदानामध्ये येत असतात, टेम्पोच्या टेम्पो करून येतात, एखादे वाघा उतरल्यासारख्या मैदानात उतरतात. उदगीरचा झेंडा उंच उंच घेऊन जात असतात. प्राध्यापक शिवाजी अण्णामुळे, त्यांच्या पाठबळामुळे, त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज ती व्यायामशाळा खऱ्या अर्थानं उभी आहे. आज पन्नास ते शंभर त्या ठिकाणी पैलवान कुस्तीचे धडे गिरवत आहे. उपमहाराष्ट्र केसरी आमचे निवृत्ती बिडवे पैलवान पैलवानाला मार्गदर्शन त्या ठिकाणी करत असतात.
हा हा व्हिडिओ नाही, दोन्ही पैलवान चांगले आहेत रे.
असं का? कधीच गोंधळ झाला याच्या आईला.
दोन्ही गोल्ड मेडल येते महाराष्ट्रामध्ये.
कुस्ती करा पैलवान महादेव काळे आणि चंदू पैलवान.
हे पलीकडलं पलीकडलं पोरग आणि अलीकडलं पोरग गोल्ड मेडलिस्ट दोन महाराष्ट्राच्याच.
कार्तिक तिकडे आक्रमक होतोय, करण तिकडे आक्रमक होतोय. निर्णायक लढा आता. काय कौतुक करावं या पैलवानाचं.
कृपया पैलवानांना विनंती आहे, खाली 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 जाऊन द्या. चिट्ट्या खाली जाऊन द्या. खाली खाली थोडी खाली जा बाया, थोडं खाली जा तुम्ही, थोडी खाली जाऊन पोलीस सरांना घ्या आणि मग करा.
विनोद उदगीर आणि सचिन अहिल्यानगर, विनोद उदगीर आणि सचिन अहिल्यानगर, चला लवकर मैदानात यायचं आहे. शिवा माने आणि सुदर्शन मुळे, चला लवकर यायचं आहे. सुदर्शन मुळे मैदानात या. अंकोली नाव ज्या ज्या पैलवानाची घेतलेली आहेत बरं का, आधीच कुस्त्या लागत नव्हत्या, पण आता नाव घेतले तर लवकर येत चला. विनाकारण बाजूला थांबून मार खाण्यात येऊ नये, लवकर चला.
बंडे मामा, बंडे मामा.
शिवानं मागले गेलेले आहेत दोन्ही.